कोल्हापूर राधानगरी रस्त्यावरील कौलव ते सिरसे या दरम्यान आयशर टेम्पोनं मोटरसायकलला धडक दिल्यानं 2 जण जागीच ठार झाले तर 2 जण गंभीर जखमी झाले. आज मंगळवारी दुपारी 12 वाजता हा अपघात घडला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, आयशर टेम्पो क्रमांक MHH 14 DM 9834 राधानगरीहून कोल्हापूरकडे भरधाव वेगानं निघाला होता. त्याचवेळी भोगावतीकडून तरसंबळेकडे मोटारसायकलवरून चौघेजण जात होते. कौलव येथील रस्त्यावरील श्रीदत्त मंदिराशेजारी आयशर उलट्या दिशेनं आल्यामुळं आयशरनं मोटरसायकलला उडवलं. त्यामध्ये मोटरसायकलवरील श्रीकांत बाबासो कांबळे, त्यांची पुतणी कौशिक सचिन कांबळे राहणार तर सांबळे हे 2 जागीच ठार झाले. तर गाडीवर बसलेली श्रीकांतची बहीण दीपाली गुरुनाथ कांबळे व त्यांचा मुलगा अथर्व गुरुनाथ कांबळे राहणार शेंडूर, तालुका कागल हे जखमी झाले. दोन्ही जखमींना कोल्हापूर येथील CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातानंतर घटनास्थळी प्रचंड गर्दी जमली होती. यामुळे कोल्हापूर राधानगरी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या प्रकरणी पुढील तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. दरम्यान या अपघातात दोघेजण दगावल्याने ऐन दीपावलीमध्ये हा अपघात झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.